निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून श्रीवर्धनमध्ये पथनाट्य सादर. श्रीवर्धन नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबर 2025 रोजी होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होतील. या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, नॅशनल काँग्रेस या राजकीय पक्षांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीपासून मतदार उदासीन राहून मतदानाची टक्केवारी कमी होऊ नये यासाठी प्रशासनाकडून मतदान जागृतीसाठी मुलांची प्रभात फेरी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून शहराच्या वेगवेगळ्या भागात पथनाट्य सादर केले जात आहे. विद्यार्थी पथनाट्यातून मतदारांना मतदानावेळी उदासीन न राहता आपला मतदानाचा हक्क प्रत्येकाने आवर्जून बजवावा असे आवाहन केले जात आहे. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.